कोरेगाव बाजारपेठ मटन मार्केट येथील घटना आहे. कोरेगाव बाजारपेठ मटन मार्केट या ठिकाणी लेंडुरी वडा वाहत असून ओढ्यामधील घाण काढलेले असून लेंडुरीच्या कडेला संरक्षण कट्टा बांधला पाहिजे, त्यामध्ये अपघात होण्याची दाट शक्यता आहे. काल दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक अंध बांधव त्या खड्ड्यामध्ये पडला, तरी नगरपंचायतीने सुरक्षा कटडा बांधला पाहिजे. ह्या अपघाताला सामोरे कोणी परत जाऊ नये. तात्काळ कट्टा बांधून शालेय विद्यार्थी, वृद्ध लोक व लहान मुलांना होणाऱ्या धोक्यापासून वाचवण्यासाठी नगरपालिकेने लवकरच कटडे बांधून घेतले पाहिजेत. रात्रीच्या वेळी वाहनेही खड्ड्यात जाण्याची मोठी शक्यता असते. त्या अंध बांधवाला त्याच ठिकाणच्या एका नागरिकाने वाचवलेलं आहे. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नक्की काय घडलंय ते. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा व तुमच्या मनातील काही अडीअडचणी किंवा तुम्हाला व्यक्त व्हायचं असेल तर कॉमेंटसुद्धा करा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका संपादक पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
इथं कटरा बांधला ती माणूस आता आम्ही गटरातनं काढलाय वर. काय शेजारी तिथनं आता माणूस ह्यो काढलेला आहे, ते आंधळा आहे, त्याला आता आपण वर काढला आहे. हा. कारण डायरेक्ट माणूस आत गेला होता, त्याला नशीब त्याला काही लागलं नाही, एवढा आहे. आहे ते चांगलं आहे, समोर आहे. गटराचा कोण इथं कटरा बांधला ती माणूस आता आम्ही गटरातनं काढलाय वर. काय शेजारी तिथनं आता माणूस ह्यो काढलेला आहे, ते आंधळा आहे, त्याला आता आपण वर काढला आहे. हा. कारण डायरेक्ट माणूस आत गेला होता, त्याला नशीब त्याला काही लागलं नाही, एवढा आहे. आहे ते चांगलं आहे, समोर आहे. गटराचा कोण इथं कटरा बांधला ती माणूस आता आम्ही गटरातनं काढलाय वर. काय शेजारी तिथनं आता माणूस ह्यो काढलेला आहे, ते आंधळा आहे, त्याला आता आपण वर काढला आहे. हा. कारण डायरेक्ट माणूस आत गेला होता, त्याला नशीब त्याला काही लागलं नाही, एवढा आहे. आहे ते चांगलं आहे, समोर आहे. गटराचा.
इथं कटरा बांधला ते माणूस आता आम्ही गटरातनं काढलाय वर. काय शेजारी तिथनं आता माणूस ह्यो काढलेला आहे, ते आंधळा आहे, त्याला आता आपण वर काढला आहे. हा. कारण डायरेक्ट माणूस आत गेला होता, त्याला नशीब त्याला काही लागलं नाही. एवढा आहे. आहे चांगला आहे, समोर आहे गटराचा.